आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू रे? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना.
पावसामुळे हातातोंडाशी आलेले मका पीक उद्ध्वस्त झाल्याचे पाहून शेतकऱ्याने शेतातच हंबरडा फोडला. या वृद्ध शेतकऱ्याचा हंबरडा फोडतानाचा मन हेलावून टाकणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील माणकी गावात असलेल्या शेतकरी नाना भिका ठोंबरे या वृद्ध शेतकऱ्याचा आहे. अतिवृष्टीमुळे या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून डोळ्यासमोर उद्ध्वस्त झालेले पिके बघून या शेतकऱ्याने एकच हंबरडा फोडला आहे.
आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू रे? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना.